जे आरोग्य विभाग आहे पूर्णतः ढासळलेले, ते की अधिकारी अधीक्षक स्ट्रिक्ट नसतात तोपर्यंत कर्मचाऱ्यांना दोष देताच येत नाही. परंतु तुमचे अधिकारी कायम नशेत असतात, हे खूप निंदनीय बाब आहे.
साहेब यांच्या संकल्पनेतून महिन्यातून 2 वेळेस सर्जिकल कॅम्प प्रत्येक RHला आयोजित करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने उद्याचा डे होता, परंतु सरांना काहीतरी उद्या काम असल्यामुळे आपण आज आयोजित केला. आपल्याला ज्ञातच आहे की मी 3 दिवसापूर्वी चार्ज घेतला आहे आणि 3 दिवसापासून कंटिन्यू इथंच आहे. अगोदर म्हणजे इंटरनल सुरुवात मी साफसफाईपासून केले, वार्डपासून केला, वार्ड तयार केले, तालुका आरोग्य अधिकाऱ्याच्या मार्फत कर्मचाऱ्यांच्या पेरीफेरीच्या लोकांच्या मिटिंग घेतल्या आणि अशा प्रकारे आपण एक 18 पेशंट 20 पेशंट जमा झाले होते, पण काही कारणास्तव 2-3 पेशंट रिजेक्ट झाले. 18 पेशंटच्या कुटुंब कल्याण शस्त्रक्रियाचा कॅम्प आपण आज यशस्वीरित्या पार पडला. तसेच
सकाळी सकाळी भेटतील.
टंग टायचा बऱ्याच दिवसांना आपल्याकडे इथं टंग टायचा आपण आतापर्यंत केजला करत होतो कॅम्प.
तेजसच्या बायकोला भेटायला सांगा सकाळी. एक तास
पहिला कॅम्प आपण टंग टायचा इथं केलेला आहे आणि तो सक्सेस झालेला आहे. विशेष बाब म्हणजे जे की ऑपरेशन परळी आणि मोरे साहेब ते पेशंटला बघा मध्ये परळी
काय झालं?
अनकॉन्शियस दिसायला लागले, नवीन आले.
नवीन आलाय का? हां हां.
केज, अंबाजोगाई, बीड, परळी या 3 ठिकाणीच फक्त अंडर अनास्थेशिया म्हणजे भूल देऊन शस्त्रक्रिया होत होत्या. परंतु आज प्रथमतः आपण 30 बेडच्या ग्रामीण रुग्णालयात अपेंडिक्सची पहिली शस्त्रक्रिया आज यशस्वी पार पडलेली आहे. आणि मी आपल्याला सरांच्या सहकार्यानं ग्वाही देतो की जोपर्यंत मी तिथं इथं आहे तोपर्यंत आपल्याला जेवढ्या मेजर शस्त्रक्रिया जसं की गर्भाशयाच्या पिशवी काढणे, अपेंडिक्सच्या असू द्या किंवा इलेक्टिव्ह ऑपरेशन असू द्या किंवा हर्निया असू द्या, अशा पेशंटच्या आपण शस्त्रक्रिया नियमित करू.
नाव नाव आहेत ना समोरच थोडं.
माझा तिकडला चार्ज सांभाळून मी इथं करणार आहे, परंतु जन्मभूमी कर्मभूमी इथं असल्यामुळे कुठं ना कुठं इथं माझे ऋणानुबंध असल्यामुळे 100% न्याय देण्याचा प्रयत्न करीन. फक्त एवढीच अपेक्षा आहे की मला सर्वांचा सहकार्य अपेक्षित आहे. तसेच आज या कॅम्पसाठी doctor Pardeshi, doctor Shaikh, doctor Dubey, doctor Jadhav तसेच सर्व डॉक्टर मंडळी आणि doctor More, doctor Nikte, doctor Laturkar madam, सर्व डॉक्टर मंडळींनी आणि इथल्या सर्व कर्मचाऱ्यांनी चांगलं सहकार्य केलं, चांगलं काम केलं. यांच्याकडून सुद्धा असंच सहकार्य मला या नंतर पण अपेक्षित आहे आणि एक चांगला RH म्हणून आपण नावारूपाला आणण्याचा प्रयत्न करू. सगळ्यांना सहकार्य करावं अशी अपेक्षा करतो आणि दोन शब्द सगळ्यांचे आभार मानून दोन शब्द थांबतो.
त्यांचे जे आरोग्य विभाग आहे पूर्णतः ढासळलेले, तुर्तास तरी आता आदमाने आपले सोळंके साहेब आले त्याच्यानंतर, परंतु या ठिकाणचे वैद्यकीय अधिकारी असतील, वैद्यकीय अधीक्षक असतील, आता बरेच वेळेस आम्ही इथले स्थानिक आहेत म्हणून किंवा पत्रकार आहेत म्हणून आम्ही वारंवार या ठिकाणी येतो आणि नागरिकांच्या अडचणी साहेब बऱ्याच वेळेस आलो.
आमचा काय वैयक्तिक हेतू काही ना काही नाही माझा.
आता आमचा एक पत्रकार संदीपानजी तोंडे साहेब या ठिकाणी संध्याकाळी एक लय झालं, एक महिन्याखालचा किस्सा असेल, मी तुम्हाला फोन देखील केला होता 10-11 वाजता.
फोन केला
आता कर्मचारी सोडा, कर्मचारी जोपर्यंत वैद्यकीय अधिकारी अधीक्षक स्ट्रिक्ट नसतात तोपर्यंत कर्मचाऱ्यांना त्यांना दोष देताच येत नाही. परंतु तुमचे अधिकारी कायम नशेत असतात हे खूप निंदनीय बाब आहे. म्हणजे याच्यापेक्षा पलीकडे काय असू शकतं याच्यातलं भाग नाही. समजा ट्रीटमेंट जरी करत असाल तर म्हणजे मद्यपान केलेलं असेल तर ट्रीटमेंट कशा पद्धतीने करणार आहेत, ह्या सुद्धा या ठिकाणची मूलभूत सुविधा असतील. आणि वारंवार या ठिकाणी कसं आहे, मोठे दवाखाने नाहीत, संध्याकाळी उघडे नसतात, 8च्या नंतर 9च्या नंतर उपचारासाठी इथे येतात, तर या ठिकाणी उपचार मिळणं अपेक्षित आहे. तुम्ही आल्याच्या नंतर आणखीन आरोग्य सेवा सुरळीत होईल.
चिकित्सांची सेवा
आम्हाला तुमचा म्हणजे तुमच्या कामाची तत्परता आम्हाला माहिती आहे, परंतु खरंच याची अंमलबजावणी होणं अपेक्षित आहे.
तुमच्या अपेक्षा मोठी.
इथल्या अडचणी तुम्ही समजून घ्या. खऱ्या अर्थानं आम्ही तर नेहमी छापतच असतो, परंतु तुम्ही देखील या ठिकाणी आम्ही अगोदर तुम्हाला
नाही, छापल्या तरच कळतात आम्हाला, आम्हाला असं कळत नाही.
छापला आम्ही तुम्हाला
सांगतात, नंतर आम्ही
मी काय हा, छापल्याशिवाय आम्हाला पण कळत नाही.
तुमच्या व्हॉट्सअप नंबर आम्ही टाकतात आम्ही आमच्या अडचणी.
एकदा दोनदा
म्हणजे कसं आहे इथं कसं आहे साहेब माहिती आहे का, प्रॉपरली 8च्या नंतर दवाखाने उघडे नसतात, मग उपचारासाठी या ठिकाणी मोठे hospital देखील नाही उपचारासाठी.
आणि मोठे दवाखाने नाहीत, hospital म्हणजे hospital नाही तर ओपीडी आहे का, ओपीडीमध्ये हे होत नाही माणसं.
आणि फक्त डिझेल अभावी 2 घंटे गरोदर महिला आहे इथं वेटीस, मग आम्ही 11 वाजता आलो संध्याकाळी, परत आम्ही पुढे आले.
तुम्हाला माझ्याकडे व्हिडिओ आहे, तुम्हाला वैयक्तिक सांगतो. एक माणूस मेलाय, अक्षरशः एक माणूस मेलाय आपल्या तिथल्या चुकीमुळं
नाही
फक्त आम्ही कसं आहे उगा कुणाचं म्हणजे आयुष्य आता ठीक आहे, तो माणूस तर गेलाय, परंतु त्या कर्मचाऱ्याचं देखील आयुष्य बर्बाद होऊ नये म्हणून आम्ही शांत होतो.
कर्मचाऱ्याच्या. या सरांना दाखवला मी व्हिडिओ
परंतु असं माणसाचा जर बळी जात असेल उपचार अभावी तर मग आरोग्य यंत्रणा काय कामाची, बरोबर.
जीव जात असं काय उपयोग आहे माझा?
तर त्याच्यामुळं आपण थोडंसं गांभीर्यानं, आता सोळंके सर आहेत ते देखील गांभीर्यानं लक्ष देतात, परंतु कुठंतरी बदल होणं अपेक्षित आहे.
नाही. बघा, सोळंके म्हणजे इथलं सुप्रिटेंडेंट एक बदललं आणि मी एक बदललो, दोनच, बाकीचा तर स्टाफ तेच आहे.
हो हो हा, फक्त ते आमची एवढी रास्त मागणी आहे.
तरी आज 36 पेशंट ऑपरेट केले आम्ही इथं. आज दवाखान्याला जरा रौनक आल्यासारखं वाटायला की नाही?
पण सर तुम्ही आलात म्हणून झाली ती, तुम्ही आलात म्हणून झाले सगळं.
हा?
एवढा स्टाफ पण थांबत नाही तुम्ही नसल्याच्या नंतर.
हा?
तुम्ही आल्याबरोबर आमचा तेच विषय झाला की आज
तुम्ही नसल्याच्या नंतर स्टाफ थांबत नाही एवढा.
पण सर तुम्ही रोज येणार नाहीत ना तिथं.
दवाखाना कुठतरी नाही.
आमचं म्हणणं आहे की रोज असं तर राहावं नाही, रोज असं
नाही, मी 15 दिवसाला मी एकदा येणार. आणि
तुम्ही
तर राहावं.
माझा वार पण लिहून ठेवायला सांगितलेला मी हे सगळ्यांना की मी इथं 15 दिवसाला कोणत्या वारी येणार, कोणता वार
नसताना पण.
आणि तालुका केस आणि दारूमध्ये तुम्हाला फरक नाही,
आहे इथला?
आज सोमवार
नाही,
गाव गाव तुमचं म्हणायचं.
आहे.
केस सगळा बीड जिल्हाच माझा आहे.
आणि सर फक्त एक विनंती वजा मागणी म्हणा, फक्त त्या वाघमारे साहेबांना परत इथं आणू नका. त्याच्यासाठी काय वरिष्ठ पातळीवर समजा निवेदन वगैरे तुमच्या आमच्या माध्यमातून देता आलं तर ते देखील करू. फक्त अशा कर्मचाऱ्यांना आणू नका
सर
दुसरा आणि चौथा
जेणेकरून
सर मेडिसिनची आपल्या कमतरता राहते, ही नाही ती नाही ती आपल्याला.
मंगळवार. नाही, ते झाले, ऑर्डर दिल्या. काय झालं होतं, मी आलो आणि 8-10 दिवसातच आचारसंहिता लागली, ऑर्डर द्यायच्या राहिल्या होत्या आपल्या.
त्याच्यासाठी एक
आता ऑर्डर दिल्यात, एक 8 दिवसात माल सप्लाय व्हायला लागला.
आणि आम्हाला जास्त बोलायची गरज नाही, कारण की ती जाजू बी गेले, ती डॉक्टर होते नशा करत ती बी गेले, त्याच्यामुळे आता नवीन स्टाफ लावला अपेक्षा लमाण्यात माणसं.
सुरळीतपणा येणार होते आणखी.
करू आपण.
हा, म्हणजे कायम
म्हणजे पहिल्यापेक्षा दवाखाना चांगला आहे असं तुम्हीच म्हणलं पाहिजे, असं करू.
आहे तुम्ही झाल्यापासून, साहेब जॉईन झाल्यापासून बदल दिसतंय आम्हाला, पण याच्यापेक्षाही जास्त बदल व्हावा ही अपेक्षा आहे.
सर, अगोदर
नाही साहेब, महत्वाचा इथं विषय काय आहे? इथं एक तर मजूर समाज जास्त आपल्या इथं गोरगरीब. इथं म्हणजे जर गरज इथं इलाज आपला होत नसेल तर तुम्ही 100% अंबाजोगाईला पाठवा. परंतु काय होलं सर, थोडं बी किरकोळ काय असलं की रेफर रेफर, आणि काय होतं मजूर समाज इथून तिथं जायचं, हे सगळ्या गोष्टी ते गेला पाहिजे. थोडं लोकांची जी मागणी आहे, पुढे गेला पाहिजे.
तिसराच दिवस आहे, तिसराच दिवस आहे माझा.
शुक्रवारी तुम्ही जॉईन झाला, बदल झाला आल्यापासून, पण आता हे महिन्याच्या नंतर हे महिनाभर त्यांना रजा घातलेली म्हणून हे साहेब थांबणार.
आता मला 3:30ला 3 मंत्री येणार आहेत मसाला, त्यांना अटेंड करायचं. म्हणलं आधी हे करून पुन्हा जाऊ तिकडं. आणि एखादा म्हणलं असतं मंत्री तिकडे बघून पुन्हा हे ऑपरेशन पुन्हा बघू.
बरोबर.
त्या कार्यतत्परतेला आम्ही कायम सलाम करूया, त्याच्यात दुमत नाही. परंतु काय तुम्ही गेल्याच्या नंतर तुमच्या पाठीमागं-
तुमच्या बी कामाला आम्ही हे करणार नाही, साहेबाचे पण नाही, तुमचं काम एक नंबर आहे दोघांचं पण. इथं साहेब महिन्याच्या नंतर आता महिनाभरात आहेत, मग महिनाभराच्या नंतर साहेब गेले की परत तिथे अजून जैसे तीच होती.
बघू आपण त्याच्यातून मार्ग काढू.
त्याच्यासाठी खरंच
कारण त्यांची डॉक्टर वाघमारेंची परमनंट पोस्टिंग आहे इथं, त्याच्यामुळे माझ्या लेवलवर काही करता येणार नाही. त्यांना दुसरा मार्ग काय काढता येते ते बघू.
आणि
त्यांना मला बीडला घेता येते का बघू, त्या बीडला घेतो मग हे कंटिन्यू करतो.
साहेब पण हा.
आणि डेप्युटेशनवर गेलेले मॅडम आहेत तिकडेच येतात. इथे जाऊन एक दिवस आणि लगेच डेप्युटेशन घेतलं.
हो सर, त्यांचं एक इथं हा. इथं कर्मचारी कमी असताना डेप्युटेशन घेण्याची गरजच नाही.
तिकडे काय झालं? तसे लोक आमच्याकडे
आचारसंहिता संपले संपले कॅन्सल केले, तिकडून रिव्ह्यू केलं नाही का?
तर त्याच्या बाबतीत एक थोडंसं का नाही
बघून घ्या.
ते करा.
नाही, कॅन्सल सगळे.
मॅडम आहे, एक दिवस जॉईन झाली फक्त. लगेच बीडला डेप्युटेशन
24 नोव्हेंबर का 25 नोव्हेंबरला मी सगळे डेप्युटेशन कॅन्सल केले.
हा, बस, बस.
आता त्याची पगार काढू नका तुम्ही.
बस सर, बस. त्याच्यात अंमलबजावणी हा, एक
त्याच्यामुळे काय होतं, जागा रिक्त लागते आपली. जागा भरली नाही, डेप्युटेशन झालं म्हणून अडचण आपल्या येते पुन्हा.
काय नाव आहे?
चालू चालू मॅडम आहे.
काय MBBS?
Paediatrician.
ठीक आहे.
तुम्ही जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत, तुम्हाला इथलं ग्राउंड पातळीवरचं किंवा स्थानिक पातळीवरचं सांगायची गरज नाही.
अडचणी
हा, तुम्हाला सगळ्या अडचणी माहिती आहेत, त्याच्यामुळे निरासन नक्की होणार आहे.
आपल्या रुग्णालयात हे झालं होतं.
करू ना आपण.
फक्त ती एक महत्त्वाचं
ते आमचं ते खाली सर ते
आम्ही तुम्हाला समजा
दिले ना ऑर्डर दिल्या म्हणलं मी, मला 1.5 महिना आचारसंहिता असल्यामुळे ऑर्डर देत आले.
हा.
आता ऑर्डर दिल्यात, येऊन जाईल.
सर. ड्रामा केले का मला पाहिजे बंद झाले.
ड्रामा आपला आपला किती होतो सर? घाट आहे.
घाटामध्ये एवढे लोक गेले आमच्या इथं.
मी 50 बेडचं प्रपोजल मला कुणीही न सांगता मी ऑलरेडी तयार करायला सांगितलंय. 50 बेडचं पाठवायला.
आमच्या घाटामध्ये सर रोज माणसं
50 बेड ट्रॉमापेक्षा कसं, ट्रॉमामध्ये काय लिमिटेड स्टाफ आहे, 3 स्टाफ नर्स येतात. त्याच्यापेक्षा 30 ते 50 केलं ना त्याच्यात स्टाफ जास्त.
स्टाफ जास्त
नाही तर म्हणून मग माणसं आपल्याला भेटत नाही जास्त.
डॉक्टर एक समजा एक एक कमी येतो डॉक्टर, पण स्टाफ बाकीचा जास्त येतो. ट्रॉमाला बाकीचा स्टाफ भेटत नाही. ते 50 बेडचं करायला सांगितलं मी.
एक ट्रॉमा पाठवून देऊ काय त्याला?
100%.
हा, ठीक आहे. कारण घाटे आपल्या इथं सर नेहमी अपघात होते, त्यामुळे त्यांना प्राथमिक उपचार मिळणं अपेक्षित आहे.
म्हणजे या आठवड्याभरात होऊन जाईल.
ओके.
आणखी सांगा. तुम्ही का आणि पुढच्या
नाही, नाही, नाही.
हो,
इकडे.